मी संपतराव चव्हाण. कथेचं नाव आडवी बाटली. तसं गाव चांगलं होतं. गावात काकडा, संध्याकाळच्या टायमाला हरिपाठ येत होतं. कवा तर गल्लीतनं एक आवाज येणारा, हळूहळू गल्लीत आता आवाज एकाड एक एक वाढू लागला. गावात आता पिणाऱ्यांची संख्या वाढायला लागली. खरं तर गाव कुठंतरी चांगल्या वाटेवर गेलं पाहिजे असं गावातल्या माणसाला वाटत होतं. जिथं मायमाऊलीचा जात्यावरचा आवाज येत होता तिथं आता अलीकडच्या काळामध्ये मायमाऊल्यांचा आक्रोश येत होता. पिणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत होती. गावात काहीतरी बदल झाला पाहिजे असं वाटत होतं, कारण दारुड्यांची संख्या एवढी वाढली होती. एकदा तर असंच झालं होतं, सकाळी एक दारुडा रात्रभर फिरत होता. सकाळी रात्री रात्री एक दारुडा रात्रभर फिरत होता, त्याला त्याचं घर घावलंच नव्हतं. सकाळी बिचारा पाराबशी दारू पिऊन पडलेला होता, कणत होता, तोंडातनं घाण पडत होती. इतक्यात पाणी सोडणारा लव्हा तिथं खाली वाकून व्हाल फिरवत होता. दारुड्याला वाटलं खरं तर मला रात्री घर का गावलं नाही. त्याला झीट आली, दारुडं उठलं, फाटकन त्या लवाला लात घातली. लवाला लात घातल्याबरोबर लवा डबकन पडला. पडल्याबरोबर दारुडा दारुडा म्हणला, लेका रातभर घर उडकतोय, लेका रातभर घर उडकतोय, घर कसं गावल, लेका रातभर तू इथं बसून गाव फिरवायला लागलाय तरी म्हणतोय मला माझं घर का गावना. दारुड्यांची अवस्था फारच बिघडत चालली होती. दारूबंदी झाली पाहिजे असे राहून राहून वाटत होतं, पण आता मतदारसंख्येपैकी सत्तर टक्के पुरुष मतदार हे दारुडे होते. लोकनियुक्त सरपंच होता, डेप्युटींचे मेंबर जास्त होती, पण बोलायचं कोणी? गावातली एक गोदाक्का होती. गोदाक्काचा प-, प्रपंच असा होता की खरं तर ह्या गावामध्ये रोजगारासाठी आला होता. प्रामाणिकपणे काम करताना बिचारा तिच्या ज्याच्याकडे काम करत होता तो वारला. त्याचं एक सात आठ दहा गुंठाचं रान होतं, ते रान त्याला मिळालं होतं, तो तिथं संसार चालू केला होता. आणि संसार चालू केला होता, तो संसार पुढे नेत असताना नवरा विहिरीच्या कामावर जात होता. देत नाही तर पेत्र म्हणणारी भेटली होती आणि तो आता रोज पॉप खेळतच घरला येत होता. गोदाक्काला पोरगा झाला होता. पोरग्याला खोकला लागला की ह्यो बिचारा उठायचा आणि टोपांभर द्यायचा. म्हणला खोकला जायला गेलाच पाहिजे. गोदाका म्हणायची, दारून कुठं खोकला जातो का? अगं राज्य गेले, अगं घरं गेली, गावं गेली आणि खोकला जायला काय झालं? गोदाकाचा नवरा गोदाकाला समजून सांगत होता. असंच एक दिवशी पॅरालिसिसला अटॅक आला आणि गोदाकाचा नवरा मरून गेला. पोरगा हळूहळू पुढं पुढं जात होतं, दिवसामागून दिवस असंच जात होतं. आणि पोरगं एक दिवशी मित्रांनो खरं तर दारूच्या आहारी गेलं होतं. पोरगं दारूच्या आहारी गेलं होतं आणि ते पोरगं सुद्धा दारू पिऊन गावाकडे जात असताना दुसऱ्या दारुड्याच्या अंगावर उलटी झाली, म्हणून त्या दारुड्यानं त्याला खाडकन दगड मारला. मारलेला दगड वर्मी लागला. पोरगं सुद्धा गेलं होतं. त्या पो-, दारुड्याने त्याला शेजारच्याच डोंगरामध्ये नेऊन दगडानं त्याचं डोकं ठेचलं होतं. दगडानं त्याचं डोंगरं डोकं ठेचलं होतं. त्यामुळं गोदाकाची गोदाका विधवा तर झालीच होती, पोरगं तर निघून गेलं होतं, गावात दारूबंदी झाली पाहिजे असं गोदाकाला राहून राहून वाटत होतं. गावातल्या महिलांचा एक गट तयार झाला, गावातल्या महिलांचा एक गट तयार झाला आणि महिलांनी एक प्रांताला पत्र दिलं, प्रांताला पत्र दिलं, कलेक्टरला पत्र दिलं, पत्र दिलं आणि दारूबंदीचा ठराव एकमतानं पुढं रेटायचा ठरला. दारूबंदीचा पुढं ठराव एकमतानं रेटायचा ठरला. ग्रामपंचायतीची मिटिंग बसली, मेंबर बसलीत, सरपंच डेप्युटी होते, डेप्युटीचे मेंबर जास्त होते, सरपंचाला क-, कात्रीत पकडायचा होता आणि त्यावेळी न राहून सरपंचाने हळूहळू विचार काढला. सरपंच म्हटले, नव गावातल्या महिला म्हणतात गावात दारूबंदी झाली पाहिजे. तसं दारू पिणाऱ्या सरपंचाच्या पार्टीतलं मेंबर म्हणतंय, सरपंच तुम्हाला आम्ही काय बुचानं पितोय असं वाटतंय का? आम्ही सुद्धा बाटलीनंच पितोया, आम्ही काय बुचानं दारू पित नाही, हे असलं आम्हाला शिकवायचं नाही. अहो कोरोना आला, या देशामध्ये राज्यामध्ये सगळीकडे बंदी झाली आणि बंदी होत असताना या देशाची राज्याची अर्थव्यवस्था म्हणून सरकारनं पहिली दारूबंदी उठवली आणि तुम्ही आता दारूबंदी करायला निघालाय. अहो आम्ही काय साधीसुधी दारू पित नाही. ऊसमळीच्या मध्यार्कात स्वादिष्ट संत्र्याचा अर्क घालून बनवलेली देशी बनावटीची साडेपाचशे रुपये litre with G S T T D S पितो आम्ही. सत्तर रुपयाचं दूध कोण पिणार असं दारुडे समजून सांगत होते. नाही नाही म्हणले आता दारूबंदी व्हायलाच लागत्या. सरपंचाने ठराव मांडला आणि सरपंचाने ठराव मांडत असताना ग्रामसभेला ठराव मांडायचं ठरलं. त्यावेळी गावातली दारुडी एक झालीत आणि काय नाही म्हणलीत, आता आपण हा ठराव हाणून पाडायचा. हा ठराव हाणून पाडायचा ठरला. वेळ अशी होती की ग्रामपंचायतमध्ये दारूबंदी होणार नाही यासाठी दारुडे अखांड तांडव मांडत होते, प्रत्येकाला आपली भूमिका सांगत होती. खरं तर आम्ही इथं नाही पेलो तर शेजारच्या गावात जाणार, शेजारच्या गावात पेलो जाताना कशाला आम्हाला धडकलं, काय झालं, मेलं बिलं तर कोण जबाबदार. आणि आम्ही जर आमच्या बायकांचं कुकू शाबूत राहायचं असेल तर गावची दारूबंदी होता कामा नये असं ते त्यांना राहून राहून वाटत होतं. दारुडी समजून सांगत होती, सरपंचाला सांगत होती. सरपंच खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये रात्री रात्री जागवल्या ते मतदारांनी नाही, सरपंचांनी रात्री रात्री जागवल्या त्या तुमच्या उमेदवारांनी नाही, रात्री जागवल्या फक्त आम्ही दारुड्यांनी. या पार्टीतला त्या पार्टीत येऊन सांगितलं, त्या पार्टीतलं ह्या पार्टीत येऊन सांगितलं, तेव्हा सरपंच तुम्ही बी निवडून आला, डेप्युटी तुम्ही बी निवडून आला, ह्याची भान तुम्हाला राहून द्या. कारण दारूबंदी झाली तर सगळ्यात मोठा तोटा राजकीय पुढाऱ्यांचा आहे आणि तुमच्या पायावर तुम्ही कुऱ्हाड का मारताय. राहून राहून दारुडे आपली बाजू समजून सांगत होते. दारुड्यांचं वातावरण तापलंच होतं. अरे म्हणायचे दारूबंदी का करता, सरकार तर म्हणतंय धान्यापासून दारू बनवा. खरं तर आम्ही आता बायकोची अं, भाजकी भाकरी खाऊन, पिटाळलेली भाकरी खाऊन कंटाळलोय. आम्ही एकदा म्हणतोय स-, संध्याकाळी ज्वारीची खायची, संध्याकाळी सकाळी गव्हाची खायची आणि गावात दारूबंदी झाली नाही पाहिजे असं सरकार म्हणतंय, मग आम्ही का दारूबंदी करायची?
दारुड्यांनी चंगच बांधला होता. दुसऱ्या दिवशी दारुड्याच्यातलं एक वारलं होतं, दारुड्याच्यातलं एक वारलं होतं. दारुड्यांनी ठरवलं आज सांप्रदायिक विचाराचा माणूस वारला की त्याला वाजवत नेतात, मग आमच्या माणसाला वाजवत का न्यायचं नाही. दारुड्यांनी हट्ट धरला, प्रेत हलवायचं असेल तर आम्हाला दारू दिलीच पाहिजे आणि नुसती दारू नाही, सोबत टाळ मृदंग पण दिला पाहिजे, आम्हाला टाळ मृदंग पण दिला पाहिजे. दारुड्यांची समजूत काढता काढता पुरे वाट झाली. दारुड्यांनी प्रेत यात्रा उचलली, उचलत असताना थोडी दारू प्याली, मृदंग अडकला, दोन्ही बाजूला दोन ट प्रत्येकानं टाळ अडकले. रामकृष्ण हरी म्हणत दोन दारुडी ह्या गल्लीला, दोन दारुडी त्या गल्लीला, प्रेत तिसऱ्याच गल्लीला. गावाच्या भोवतीनं एक चौक होता, त्या चौकात एकत्रित झालीत. दमलो बाबा म्हणलीत, प्रेत तिथंच ठेवलीत, हॉटेलात गेलीत, घम्यालभर भजी खाल्लीत आणि दारुडे बाहेर यायला लागलीत. तसं तो दुकान हॉटेलवाला म्हणला, बिल कोण देणार, आमचा काय संबंध म्हणलीत, ज्याच्यासाठी आणलोय त्याच्याकडं घ्या. त्याच्याकडं बघितल्यावर ते म्हणलं, ए बाबा राहून दे, तुम्ही मागं या आणि ह्याला पहिलं न्या. झालं, त्याला घेऊन गेलं. सरपंचांनी समजूत काढली, ग्रामपंचायतमध्ये ठराव घालायचा ठरला. ग्राम ग्रामसभा जवळ येत होती, ग्रामसभा जवळ येत होती. सरपंच वाढ सरपंचांना सदस्य म्हणायचे, खरं तर सरपंच विचार करा, अजून पण विचार करा, दारूबंदी कशी होणार. सरपंच म्हणले, मी काय सकाळी उठल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत वाडं तोडायला जायत नाही, मी राजकारणच करतो. एका दिवसाचं रा एका दिवसाचं राजकारण आहे, त्याच्याबद्दल काय अडचण नाही. गावात चांगलं होत असेल तर त्याच्यासाठी मी सदैव उभा राहून. आणि सरपंचाने विचार केला, गावामध्ये दारुड्यांची संख्या होती पाचशे, खुर्च्या मांडल्या हजार, ग्रामसभा ग्रामसभेला ठराव मांडायचा ठरला. ग्रामसभेला हजार खुर्च्या मांडलेल्या बघून दारुड्यांना आनंद झाला. दारुड्यांना जसा आनंद झाला तसं गावातल्या महिलांना पण आनंद झाला होता, कारण आज ग्रामसभेला दारूबंदीचा ठराव जाणार होता. ग्रामसभेला दारूबंदीचा ठराव जाणार होता. ग्रामसभेला दारूबंदीचा ठराव ठेवला आणि इतक्यात दारुडी एक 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 ठिकाणी यायला लागली. दारुड्यांनी विचार केला, आपण पाचशे खुर्च्या हजार, काय इज्जत, काय आपल्याला मान दिला, म्हणून दारुडी एका एका खुर्चीवर बसू लागली. सरपंचांनी एका खुर्ची शेजारी दुसरी खुर्ची रिकामी ठेवायची. दारुड्यांना बरं वाटलं, कारण का आपल्या खुर्ची शेजारी आपली खुर्ची रिकामी म्हणजे आपल्याला मान आणि इज्जत चांगलीच मिळत्या. दारुड असलं म्हणून काय झालं, सरकार कौतुक करते, माणसं कौतुक करतात, मग आपलं कौतुक व्हायला काय अडचण आहे. अरे आपल्या शेजारी आपलं आसन रिकाम आहे, निवांत हात ठेवून बसायचं. दारुडी जशी एका एका खुर्चीवर बसलीत तसं प्रत्येक दारुड्याची बायको शेजारी येऊन बसायला लागली. तसं दारुडं म्हणलं, सरपंच ह्याला मॅनेजमेंट म्हणायची का व्यवस्था म्हणा. तसं दारुड्याच्या बायकोनं दारुड्याच्या गसांडीला धरलं, म्हणली बघ काय करतो तुझी अवस्था. असं म्हणल्याबरोबर दारुडी बोलायची बंद झाली. ग्रामसभेमध्ये ठराव घडला, प्रांताला बातमी गेली आणि निवडणुकीमध्ये हुबी बाटली आडवी करायची ठरली. हुबी बाटली आडवी करायची ठरली. हुब्या बाटलीसाठी दारुडी प्रयत्न करत होती, आडव्या बाटलीसाठी महिला प्रयत्न करत होत्या, प्रत्येक ठिकाणी प्रयत्न चालला होता.
आणि मित्रांनो, आडवी बाटली करायची आदल्या दिवशी प्रांत गावात येणार होते, जिल्हाधिकारी येणार होते. त्यावेळी दारुड्यांनी दोन जुन्या गाड्या पेटवल्या, गावात दंगल झाली अशी बातमी गेली. बातमी गेल्याबरोबर पोलीस स्टेशनला कळवण्यात आलं आणि मग सांगितलं काही नाही, उद्या मतदान होणार आहे. मतदान होणारच होतं. आणि मग दारुड्यांनी विचार केला, जिच्यामुळं ही दारूबंदी होते तिचीच आपण व्यवस्था करू. संध्याकाळी मतदान शांततेत चाललं होतं. साडेपाच सहाला मतदान झालं. गोदाका आपल्या घराच्या दिशेनं गेली, कारण का मतदान काय होणार, निकाल काय होणार याचा तिला माहीतच होतं. उभी बाटली आडवी होणार, माझं काय झालं तरी चालेल, पण अनेकांचे संसार वाचण्याचा विचार करून गोदाका आपल्या घराच्या दिशेने गेली होती. गोदाका घराच्या दिशेने गेली आणि त्याच वेळी गावामध्ये दारूबंदीची मतमोजणी चालू झाली. गावामध्ये दारूची मतमोजणी चालू झाली. मतमोजणीमध्ये उभी बाटली आडवी झाली, उभी बाटली आडवी झाली, हा हा म्हणता गावात बातमी पसरली. आनंदाचं वातावरण, बायका गुलाल लावून नाचत होत्या. खरं तर खऱ्या अर्थानं आज संसार फुलणार होते. उभी बाटली आडवी झाली होती. आणि त्याच वेळी गोदाका संध्याकाळी सात साडेसात आठ वाजले असतील आपल्या सपरामध्ये बसली होती. घराच्या दिशेनं दोन टेंबे येत होते, काहीतरी आखरीत होणार असं गोदाकाला वाटत होतं. गोदाका विचार करत होती आणि कातरलेल्या मनानं गोदाका सपराबाहेर गेली. बांधलेलं रिडकू सोडलं, सफराबाहेर गेली आणि त्या रेडकाला पळवतच घेऊन गेली. बाजूच्या झाडाला बांधलं, टेंब सफराजवळ आलं आणि टेंब अगदी पीर नाचावं असं नाचत होतं. सपार पेटवून दिलं आणि सपार पेटायला लागलं. गोदाकानं विचार केला, गावाच्या भल्यासाठी मी विचार केला आणि गावानं माझा संसारच पेटवून दिला, कशासाठी या गावात राहायचं. गोदाका गाव सोडून जात होती. गोदाका गाव सोडून जात होती. गावातली माणसं मात्र जीव खाऊन गोदाकाचा संसार वाचला पाहिजे, गोदाका वाचली पाहिजे आकांतानं मिळेल त्या गोष्टीनं सपार विझवायचा प्रयत्न करत होती. पण गोदाका मात्र आपल्या सावलीबरोबर गाव सोडून जात होती. आणि त्याच वेळी डीजेच्या तालावर दारुडी भन्नाट दारू पिऊन नाचत होती, नाचत होती. धन्यवाद.